नमस्कार, मी रवींद्र सुरडकर, JAGRUT MAHARASHTRA News Channel. आता सध्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका सुरू आहेत. या निवडणुकीच्या काळामध्ये ग्रामीण पोलीस अधीक्षक मोक्षदा पाटील मॅडम यांनी काय काय सुविधा केलेल्या आहेत या आपण त्यांच्याशी सविस्तर चर्चा करून जाणून घेऊया. किंवा जे आता पोलीस आहे, आपले बाहेरून आलेले पोलीस आहे, त्यांच्याशी त्यांच्याकरता यांनी काय काय सुविधा केल्या आहे हे जाणून घेऊया. मॅडम, आता निवडणुकीच्या काळामध्ये जे आता आपण बूथवर आपण जे पोलीस कर्मचारी दिलेले आहेत त्यांच्यासाठी आपण काय काय सुविधा केलेल्या आहे या सविस्तर सांगा.
आपल्याकडे जवळजवळ साडेतीन हजाराच्या वर पोलीस बंदोबस्त आहे, ज्यामध्ये आमचा या जिल्ह्याच्या आस्थापनेवरचा सुद्धा पोलीस बंदोबस्त आहे. साडेसतराशेच्या वर आपल्याकडे होमगार्ड आलेले आहेत, पाच बाहेरून कंपन्या आलेल्या आहेत. या सर्वांच्या मदतीनेच हा बंदोबस्त यशस्वीपणे पार पडणार आहे. आणि अर्थात त्यांच्या वेलफेअरसाठी त्यांच्या राहण्याची व्यवस्था, पिण्याचं स्वच्छ पाणी आणि त्यांच्या जेवणाची नाश्त्याची व्यवस्था ही अर्थातच आमची जबाबदारी आहे. यासाठी मागील एक महिन्यापासून आपले नियोजन सतत चालू आहे. आपण प्रत्येक सब डिव्हिजनल उपविभागीय लेव्हलवर मंगल कार्यालय असोत, काही हॉस्टेल्स असोत किंवा शाळा असोत, ते आपण स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि तिथे आपला हा बंदोबस्त आपण थांबवलेला आहे. आतापर्यंत या क्षणापर्यंत तरी आपल्या सर्व बंदोबस्ताने समाधान व्यक्त केलेलं आहे. कोणाला फार मोठ्या प्रमाणावरची अशी अडचण नाही, परंतु जर कोणाला छोटी मोठी काही अडचण आलीच तर आम्ही स्वतः फोनवर अवेलेबल आहोत. आमच्या अधिकाऱ्यांना, खालच्या कर्मचाऱ्यांना आपण लगेच ती सूचना देऊन सर्वांची जास्तीत जास्त सोय मानवी पद्धतीने पॉसिबल करता येईल यासाठी आपण सतत प्रयत्नशील आहोत. आपण पिण्याच्या पाण्याचे जार्स उपलब्ध करून घेतलेले आहेत. स्वच्छ पिण्याच्या पाण्यासाठी उन्हाळ्याचे दिवस आहेत यासाठी आपण पिण्याच्या पाण्याचे टँकर्स उपलब्ध करून घेतलेले आहेत. तसेच एक गुडविल म्हणून किंवा उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे प्रत्येक कर्मचाऱ्याला आपण एक चिक्कीचं पाकिट, एक चिवड्याचं पाकिट, वॉटर बॉटल आणि जे आपलं ओ आर एस असतं, जे आपल्याला उष्माघात किंवा डिहायड्रेशनपासून रोखू शकतं, आपण त्या दोन पॅकेट्स असं आपण एक त्याचा पॅक बनवून प्रत्येक कर्मचाऱ्याला आपण वाटलेला आहे. आणि आता सुद्धा सेक्टर पेट्रोलिंगवाले ते प्रत्येक बूथवर ज्याला मिळाला नसेल किंवा लेट आलेल्या बंदोबस्ताला ते पोहोचण्याचं काम आपलं चालू आहे. सर्व कर्मचाऱ्यांना आपण एक मार्गदर्शन पुस्तिका तयार करून दिलेली आहे. बाहेरून जे कर्मचारी आलेले आहेत, बाहेरच्या कंपन्यांचे, त्यांना आपण हिंदीमध्ये सुद्धा ती बनवून दिलेली आहे. आपल्या MAHARASHTRAतील कर्मचाऱ्यांना सोप्या मराठी भाषेतली त्यांची कर्तव्य आणि त्या दिवशी त्यांच्याकडून नेमकं काय अपेक्षित आहे, तसेच त्यांना कोणाची मदत लागली तर सर्वांचे नंबर, अशी एक छोटीशी पुस्तिका आपण सर्वांना वाटप केलेली आहे.
बरं मॅडम, या लोकसभेकरता आपल्या MAHARASHTRAतूनच पोलीस आहे का बाहेरचे पण पोलीस मागवलेले आपण?
आपल्या Maharashtra तलेच आपल्याकडे पोलीस आलेले आहेत पोलीस, परंतु ज्या कंपन्या आहेत ज्या ज्याला आपण सी ए पी एफ म्हणतो, सेंट्रली आर्म्ड पोलीस फोर्सेस, हे आपल्याकडे मध्य प्रदेशमधून एक कंपनी आलेली आहे, एक गडचिरोलीवरून आलेली आहे, एक सी I S एफची कंपनी आलेली आहे. तर यांच्यामध्ये बाहेर राज्यातील परंतु केंद्र शासनाच्या अंडर असणारे अधिकारी कर्मचारी यांचा देखील समावेश आहे.
बरं मॅडम, आपल्या भागामध्ये असे कुठे संवेदनशील मतदान केंद्र आहे का?
आपण आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक मतदार केंद्र मतदान केंद्राला संवेदनशील, सेन्सिटिव्ह किंवा अतिशय महत्त्वपूर्ण मानलेलं आहे. आपण कुठल्याही बूथकडे दुर्लक्ष केलेलं नाही. प्रत्येक बूथवरील मतदान सुरळीत पार पडावं यासाठी आमचे व जिल्हा प्रशासनाचे प्रयत्न आहेत. परंतु आतापर्यंत पर्यंत सर्वत्र वातावरण चांगलं आहे आणि याचा फार मोठा लॉ अँड ऑर्डर किंवा पोलरायझेशन, दोन गटांमध्ये काही त्याच्यामुळे वादावादी होईल असं जनतेमधून तरी काही आतापर्यंत फीडबॅक नाही किंवा आमची गोपनीय यंत्रणा सुद्धा सतत सतर्क आहे. जिथे काही प्रॉब्लेम होईल त्याला प्रॉपर पद्धतीने रिस्पॉन्स देण्याकडे आमचा भर राहील. तेवीस मे दोन हजार एकोणीस रोजी होणाऱ्या लोकसभेच्या मतदानाच्या दिवसासाठी औरंगाबाद ग्रामीण पोलिसांतर्फे मोठ्या प्रमाणावर अतिशय काटेकोर नियोजन करून तगडा फौजफाटा लावण्यात आलेला आहे. जवळजवळ साडेतीन हजार पोलीस कर्मचारी, साडेसतराशेच्या आसपास होमगार्ड्स, पाच C R P F, S R P F किंवा सी I S F आणि एस ए पी यांच्या कंपन्या आपण लावलेल्या आहेत. जवळजवळ दोनशेच्या आसपास वेगवेगळ्या रँकचे अधिकारी या बंदोबस्तामध्ये सामील होणार आहेत. या सर्वांची वाहतुकीची, राहण्याची आणि जेवणाची तसेच स्वच्छ पिण्याच्या पाण्याची व्यवस्था व त्यासाठीचे पूर्वनियोजन आपण एक मागील एक महिन्यापासून करत आहोत. हर एक सब डिव्हिजनल म्हणजे उपविभागीय स्तरावर आपण हे नियोजन केलेले आहे. त्यानुसार सर्व आपला बंदोबस्त पोहोचलेला आहे. आता पोलिंग पार्टी व आपला पोलीस स्टाफ यांची मिळवणी होऊन सर्वजण बूथकडे रवाना होण्याची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. आतापर्यंतचा फीडबॅक घेता सर्वसामान्य जनतेकडून वातावरण चांगलं असल्याचा व कुठल्याही प्रकारचा अनएक्सपेक्टेड गडबड मोठ्या प्रमाणावर होणार नाही असं आपल्याला लोकांकडून फीडबॅक मिळतो आहे. हे वातावरण असंच चांगलं ठेवण्यामध्ये पोलीस प्रशासन यांच्यासोबतच सर्वसामान्य नागरिकांनी सुद्धा त्यांचं नागरिक म्हणून अधिकार आणि कर्तव्य पार पाडावा. सर्वांनी निर्धास्त, निर्भय आणि कोणाच्या इन्फ्लुएन्समध्ये येऊन, कोणाच्या प्रभावाखाली येऊन मतदान करू नये, परंतु आपला मतदानाचा अधिकार हा जरूर बजवावा असं आवाहन मी त्यांना करते.
मान्य आहे, उन्हाळ्याचे दिवस आहेत, ऊन आहे, परंतु एक दिवस आपण आपल्या देशासाठी, आपल्या लोकशाहीसाठी निश्चित देऊ शकतो. तुमच्या सोबतीने तिथे पोलिंग पार्टीजचे, पोलिसांचे सर्व लोक उभे आहेत, त्यामुळे ते जर करू शकतात तर आपण सुद्धा आपल्या मतदानाचा अधिकार बजावू शकतो. सर्वांना माझं असं आवाहन आहे. उद्याचा दिवस हा शांततेत पार पडेल यासाठी माझ्या सर्व पोलीस बंदोबस्ताला देखील माझ्या शुभेच्छा आहेत.
आताच आपण जाणून घेतलं या की बुवा लोकसभेच्या या निवडणुकीच्या अनुषंगाने की बुवा पोलीस बंदोबस्त प्रत्येक ठिकाणी चांगल्या पद्धतीने आणि चांगल्या रीतीने केलेला आहे. कॅमेरामॅन सुनील वैद्यसोबत रवींद्र सुरडकर.